सोलापूर शहर पोलीस मुख्यालयात पोलीस शहीद स्मृतिदिनानिमित्त शहीद बांधवांना मानवंदना देऊन अभिवादन करण्यात आलं.
देशभरात गेल्या वर्षभरामध्ये एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत एकशे एक्क्याण्णव पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे कर्तव्य बजावत असताना शहीद झाले. त्यांचं स्मरण करण्यासाठी आणि श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सोलापूर शहर पोलीस मुख्यालयात पोलीस शहीद स्मृती दिनाचं औचित्य साधून शहीद बांधवांना मानवंदना देऊन अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूरचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक डॉक्टर सुजित मिश्रा, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस उपायुक्त गौहर हसन, पोलीस उपायुक्त विजय कबाडे आणि अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्ते शहीद स्तंभाला पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. राखीव पोलीस निरीक्षक बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली मानवंदना देण्यात आली. यावेळी सोलापूर शहरचे सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी, अंमलदार, सोलापूर ग्रामीण पोलीस दल, केगाव पोलीस प्रशिक्षण केंद्र आणि राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा येथील अधिकारी, अंमलदार तसंच शहीद जवानांचे कुटुंबीय आणि नागरिक उपस्थित होते.